धन्य देहू गाव पुण्यभूमी ठाव, येथे नांदे देव पांडुरंग, धन्य क्षेत्रवासी लोकदैवाची उपचरिता वाचे नामकोशाशी. महाराष्ट्राच्या संत परंपरेतील एक तेजस्वी तारा, भक्ती आणि अभंगाचे शिखर व्यक्तिमत्व जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या जीवनाशी नाळ जोडलेलं एक पवित्र स्थान म्हणजे देहू. देहू हे पुणे जिल्ह्यातील इंद्रायणी नदीच्या काठावर असलेलं एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र. हेच संत तुकाराम महाराजांचे जन्मस्थान आणि कर्मभूमी. तुकाराम महाराजांनी येथेच आपल्या जीवनाचे अमूल्य ज्ञान लोकांपर्यंत पोहोचवले. त्यांच्या अमर गाथेने भक्तीचा नवा मार्ग दाखवला. त्यांची गाथा इंद्रायणीच्या प्रवाहासारखी सतत भक्तिरसाने भरलेली आहे.
रामकृष्ण हरी मित्रांनो, नमस्कार. कसे आहात? एकदम मज्जेत ना? तर मित्रांनो, मी आज आलो आहोत पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन. खरं तर संपूर्ण वारकरी संप्रदायाची पंढरी या समजले जाणाऱ्या देहूमध्ये आपण आलो आहोत आणि देहूमधील सर्व आज आपण धार्मिक स्थळं पाहणार आहोत. संत तुकाराम महाराजांचा जन्म, gatha mandir, तसेच या ठिकाणी असलेलं वैकुंठ गमन, हे सगळं आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर या व्हिडिओची सुरुवात करूया.
देहूनगरीमध्ये प्रवेश करण्याच्या अगोदरच आपल्याला पाहायला भेटतं ते जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं प्रवेशद्वार. भव्य आणि दिव्य असलेलं हे प्रवेशद्वार पाहत आपण प्रवेश करतो ते देहूनगरीमध्ये. हे खरं तर पुणे शहराजवळ असलेलं तीर्थक्षेत्र. त्यामुळे या तीर्थक्षेत्राला यायचा विचार करत असाल तर तुम्हाला येण्यासाठी सर्व सुविधा उपलब्ध आहे. पुण्यावरनं PMTच्या बस, पिंपरी चिंचवडवरनं PMPLच्या बस तुम्हाला थेट देहू गावामध्ये आणून सोडतात. जर तुम्ही बाहेरगावनं येणार असाल तर तुम्हाला विमानतळाची सुद्धा लोहगाव येथे सोय आहे. देहू हे केवळ एक गाव नाही तर भक्तीचा एक दीपस्तंभ आहे. संत तुकाराम महाराजांनी येथेच हरिपाठ रचला, भक्तीचा संदेश दिला आणि अखेर इंद्रायणीच्या तीरावर संजीवन समाधी घेतली. या देहूमध्ये अनेक महत्त्वाची तीर्थस्थळे आली, ते आपण आज पाहणार आहोत. तर आपण येऊन पोचतो थेट 14 टाळकरी या प्रवेशद्वारावरती.
तर आता आपण आलो आहोत मुख्य मंदिराकडे जाणारा रस्त्यावरती आणि हे बघू शकताय की संत तुकाराम महाराजांचे प्रमुख जे टाळकरी आहे त्याला टाळकरी प्रवेशद्वार असं म्हटलं जातं. टाळकऱ्यांचं हे प्रवेशद्वार आहे आणि इथनं आपण आतमध्ये जाणार आहोत मुख्य मंदिराकडे.
14 टाळकरी प्रवेशद्वारामधून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला रस्त्याच्या दोन्ही बाजूला पाहायला मिळतात ते दुकाने. या दुकानामध्ये असलेल्या तुळशीच्या माळा, पूजेचे साहित्य तसेच लहान मुलांसाठी असलेले खेळणीसुद्धा इकडे पाहायला मिळतात. आपण इथनं पुढे गेल्यानंतर आपल्याला पाहायला भेटतो तो देऊळवाडा. आपण देऊळवाडा न पाहता पहिल्यांदा पाहणार आहोत ते जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे जन्मस्थान.
तर आपण देहूमध्ये असलेल्या सगळ्यात पहिल्या ठिकाणी जे बघायला आलो ते म्हणजे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचा ज्या ठिकाणी जन्म झाला, ज्या घरात ते वावरले, खेळले, बागडले, ते घर आपण आता पाहायला आलो आहोत. हे त्यांचं जे घर आहे हे देऊळवाड्यापासून फक्त 100 मीटर अंतरावरती आहे. त्यामुळे हे घर आपण पाहणार आहोत. त्यानंतर आपण याच्या बाजूलाच असलेलं त्यांचा अजून एक वाडा पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये अजूनही त्यांचे काही वंशज त्या ठिकाणी राहतात. तर चला जाऊया पहिल्यांदा आपण संत तुकाराम महाराज यांच्या निवासस्थानी आणि हे घर कसं आहे हे आपण पाहूया. चला.
वाड्यामध्ये प्रवेश केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हा वाडा संपूर्ण लाकडी खांबावरती उभारलेला आहे. अनेक वर्ष जुना असलेला हा वाडा आत्तासुद्धा सुस्थितीमध्ये आहे. थोडीफार मोडकळ झालेली पाहायला भेटते आणि या वाड्याच्या मधोमध पाहायला भेटती ती जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची देखणी मूर्ती. या मूर्तीचं दर्शन घेऊन आपण पोचतो ते संत तुकाराम महाराज यांच्या पत्नी म्हणजेच जिजामाता यांच्या मंदिराकडे. जिजामाता यांचे मंदिर आजही या वाड्यामध्ये पाहायला मिळते. या वाड्यामध्ये अनेक खोल्या आहे, परंतु ते आत्ता बंद आहे. अनेक वारसदार, अनेक वारस या ठिकाणी आता राहत नाहीये. आपण या मंदिराचं दर्शन घेऊन निघतो ते देऊळवाड्याकडे.
जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं घर बघून आलो आहे आणि घर बघितल्यानंतर थोडंसं पुढं आल्यानंतर तुम्हाला या बाजूला एक वाडा दिसतोय. हा बघू शकताय, हा त्यांचाच वाडा आहे. याच्या आतमध्ये घरं त्यांचे पूर्वजन अजूनही राहतात, परंतु तो वाडा कसा आहे तो आपण बघूया. आणि समोरच तुम्हाला जो दिसतोय ते महाद्वार दिसतंय, ज्या ठिकाणी ज्याला देऊळवाडा म्हटलं जातं, ज्याचं आपण प्रत्येकजण दर्शन घेतो, त्या वाड्याच्या अगदी जवळच संत तुकाराम महाराज यांचं हे निवासस्थान आहे. हे पाहिलं आणि आता आपण तिकडे जाणार आहोत आणि याच्यानंतर आपण देऊळवाडा पाहणार आहोत.
इनामदार वाड्यामध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्हाला समोरच पाहायला भेटतो ते जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा फोटो असलेलं एक छोटंसं मंदिर. याची येथे पूजा केली जाते आणि या वाड्यामध्ये आत्ताही त्यांचे काही वंशज राहतात. या वाड्यामध्ये आषाढी वारीसाठी निघालेल्या पालखी सोहळ्याचा पहिला मुक्काम असतो. वाड्याचे रूपांतर आता थोडंसं सिमेंटच्या घरामध्ये झालेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी असलेला वाडा आपल्याला थोडासा जाणवणार नाहीये. हे पाहून आपण जाऊन पोचतो ते.
तर आता आपण निवासस्थानाचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण आलो आहोत खरं तर देऊळवाड्यामध्ये आणि हा देऊळवाडा आपण आता पाहणार आहोत.
देऊळवाड्यामध्ये प्रवेश केल्यानंतर समोर आपल्याला पाहायला भेटते ती दीपमाळ. दीपमाळ्यानंतर आपण पोहोचतो ते विठ्ठल रुक्माईच्या स्वयंभू मंदिरामध्ये. या मंदिरामध्ये असलेली सुंदर अशी मूर्तीचं दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर आपल्याला पाहायला भेटतो तो वारकरी ध्वज. वारकरी ध्वजाचं दर्शन घेतल्यानंतर त्याच्या बाजूलाच असलेलं राम मंदिर आपण इथं पाहू शकतो. राम, लक्ष्मण आणि सीता यांची सुंदर मूर्ती असलेलं हे मंदिर. या मंदिराचं आपण दर्शन घेतो आणि येऊन पोचतो ते मंदिराच्या आवारामध्ये. मंदिराच्या आवारामध्ये तुम्ही शांतपैकी या ठिकाणी बसून मंदिराचा आवार, मंदिराचा परिसर तुम्ही निहाळत बसू शकता. समोर असलेला कळस तुम्ही पाहू शकता. यानंतर आपण येऊन पोचतो ते श्री हरेश्वर मंदिरामध्ये. या ठिकाणी तुम्ही शिवलिंगाचं दर्शन घेऊ शकता. या ठिकाणी आपण शिवलिंगाचं दर्शन घेतो आणि त्यानंतर येऊन पोचतो ते शिळा मंदिराकडे. हे शिळा मंदिर जे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या शिळा मंदिराचं लोकार्पण झालं होतं. सुंदर असं हे शिळा मंदिर आपण पाहू शकता आणि या ठिकाणी असलेली काळ्या पाषाणामधली जगद्गुरू संत तुकारामांची देखणी मूर्तीचं दर्शन घेऊन आपण पोहोचतो ते बहिणाबाई यांचे दर्शन घेण्यासाठी. त्यानंतर या ठिकाणी असलेल्या मुख्य मंडपामध्ये तुम्हाला जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी पाहायला भेटते. याचं दर्शन करून आपण बाहेर पडतो. श्री गरुड मंदिर पाहायला भेटतं. या मंदिराचं दर्शन करून आपण बाहेर पोहोचल्यानंतर आपल्याला या देऊळवाड्याच्या शेजारी संत नारायण महाराज यांचं मंदिर पाहायला भेटतं. नारायण महाराजांनीच पहिल्यांदा पालखी सोहळा चालू केला, म्हणूनच नारायण महाराजांना पालखी सोहळ्याचे जनक सुद्धा म्हटलं जातं. तर इथनं आपण दर्शन घेऊन पोहोचतो ते संत चोखामेळा यांच्या मंदिराकडे. हे मंदिर इंद्रायणीच्या काठावरती आहे. 14 टाळकरी महाप्रवेशद्वाराच्या जवळच हे मंदिर तुम्हाला पाहायला मिळेल. या मंदिरामध्ये संत चोखामेळा यांची सुंदर मूर्ती आपल्याला दर्शनासाठी पाहायला मिळते. इंद्रायणीच्या काठावरती असलेलं हे छोटंसं आणि सुंदर मंदिर, तुम्ही याचं दर्शन घेऊ शकता. या जवळच तुम्हाला इंद्रायणीचा घाटही पाहायला मिळेल. सुंदर असा दगडांमध्ये केलेला हा घाट खरं तर प्रेक्षणीय आहे. या ठिकाणी आत्ताच नवीन बोटिंग चालू केली आहे. या बोटिंगमध्ये तुम्ही इंद्रायणीमध्ये नौकाविहार करू शकता.
आणि याच्या बाजूलाच आहे म्हणजे जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं वैकुंठ गमनस्थान.
तर आपण अशा ठिकाणी आलो आहोत जे ठिकाणी खरं तर संत तुकाराम महाराज हे संपूर्ण जगाचा निरोप घेऊन ज्या ठिकाणावरनं गेले त्या ठिकाणी म्हणजेच वैकुंठ गमन या स्थानावर आपण आलेलो आहोत. आणि आता आपण हे स्थान पाहणार आहोत कसं आहे ते.
या ठिकाणी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं मंदिर आहे. आजूबाजूच्या परिसरामध्ये तुकोबारायांच्या चरित्रावर काही प्रसंग या ठिकाणी शिल्प स्वरूपात कोरलेले दिसतात. या ठिकाणची धारणा अशी आहे की इथूनच तुकोबाराया हे सदैव वैकुंठाला गेले. तो क्षण होता फाल्गुन वैद्य द्वितीया म्हणजे तुकाराम बीज. आजही या ठिकाणी एक चमत्कार बघायला मिळतो. दरवर्षी बीजेच्या दिवशी दुपारी 12:02 नंदुरकीचा हा वृक्ष हलतो. याची अनुभूती सर्व वारकरी समुदायाला येते. वैकुंठ गमनाच्या बद्दल तुकोबारायांचा एक अभंग आहे, आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्या. याच ठिकाणावरनं तुकोबाराया सदैव वैकुंठाला गेले अशी भाविकांची श्रद्धा आहे. तर अभ्यासकांच्या मते तुकोबारायांची हत्या झाली असं म्हटलं जातं. आपल्याला काय वाटतं त्याबद्दल तुमचं मत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. या ठिकाणचं दर्शन घेऊन आम्ही निघालो ते या ठिकाणी असलेल्या भव्य अशा गाथा मंदिराला. gatha mandir हे मुख्य मंदिरापासून 1 किलोमीटर अंतरावरती आहे. तुम्ही या ठिकाणी पायी किंवा रिक्षाने सुद्धा जाऊ शकता.
तर संत जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या अभंगाचं मंदिर असलेलं, ज्या ठिकाणी 4500हून अधिक अभंग या संगमरवरी दगडामध्ये कोरलेले आहेत, ते मंदिर पाहण्यासाठी चला तर आपण हे gatha mandir पाहूया.
gatha mandir हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ते संत तुकाराम महाराजांच्या विचारांचे प्रतीक आहे. भक्ती, अध्यात्म आणि इतिहास यांचा सुंदर मिलाप या ठिकाणी पाहायला मिळतो. हे मंदिर संत तुकाराम महाराजांच्या अमर अभंगांना समर्पित आहे. येथे दररोज भजन, कीर्तन आणि अभंग गायनाचे कार्यक्रम होतात. येथे आल्यावर भक्तांना भक्तिरसाचा अनुभव येतो. अगदी शांतताही वाटते.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने संत तुकाराम महाराजांची पालखी ही गाथा मंदिरातून पंढरपूरला जाते. हे मंदिर इंद्रायणी नदीच्या काठावर आहे, त्यामुळे या स्थळाचे पावित्र्य वाढते. संपूर्ण gatha mandir संगमरवरी दगडातून बांधलेले असून त्याची रचना अत्यंत सुंदर आणि भव्य आहे. या मंदिराच्या भिंतीवर संगमरवरी दगडावर कोरलेले संत तुकाराम महाराजांचे 4500हून अधिक अभंग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. मंदिराच्या मधोमध असलेली सुंदर आणि भव्य तुकाराम महाराजांची देखणी मूर्ती आपल्या डोळ्याचे पारणे फेडते. जगद्गुरूंच्या या मूर्तीला नतमस्तक होऊन आपण थोडंसं शांतता लाभावी यासाठी इथे बसतो. या मंदिराचे पावित्र्य तुम्ही याच्या सानिध्यात आल्यावर तुम्हाला नक्कीच ते जाणवेल. यानंतर आपण जातो या मंदिराच्या जवळच असलेल्या इंद्रायणी डोहाकडे.
तर आपण gatha mandir पाहून झालं आहे आपलं. खूप सुंदर असं gatha mandir आहे, जे पाहिल्या देहूमध्ये आल्यानंतर तुम्हाला ते पाहायलाच लागेल. आणि आता आपण जाणार आहोत ह्याच मंदिराच्या पाठीमागं असलेल्या इंद्रायणी डोहावरती, ज्या डोहामध्ये खरं तर समाजकंटकाने संत तुकाराम महाराजांच्या गाथा या पाण्यामध्ये बुडवल्या होत्या आणि त्याच गाथा ज्या ठिकाणी बुडवल्या होत्या त्यालाच indrayni dhoh असं म्हणतात. तर आपण तो indrayni dhoh त्या ठिकाणी जाऊन पाहणार आहोत. चला.
indrayni dhoh हा गाथा मंदिराजवळच आहे, त्यामुळे वारकरी आणि भक्त इथे येऊन दर्शन घेत असतात. अनेक भक्त येथे येऊन स्नान करून पंढरपूर वारीच्या आधी शुद्धीकरण करत असतात. असेही मानले जाते की संत तुकाराम महाराज इंद्रायणी नदीच्या तीरावर ध्यान आणि नामस्मरण करत असत, त्यामुळे हा डोह त्यांची एक महत्त्वाची साधनास्थळ म्हणून मानले जाते. तत्कालीन समाजातील काही लोकांनी त्यांच्या अभंगाची खिल्ली उडवली आणि त्यांना आपल्या गाथा या नदीत टाकण्यास भाग पाडले. परंतु काही दिवसांनी गाथा जशाच्या तशा पाण्याबाहेर येऊन तरंगून आल्या. ही घटना अद्भुत मानली जाते. ज्या ठिकाणी ही घटना घडली त्यालाच indrayni dhoh असं म्हटलं जातं. या घाटावरती तुम्हाला शंकराची पिंडही पाहायला मिळते. त्याचं तुम्ही दर्शन घेऊन जाता ते मुख्य मंदिराकडे, ज्या ठिकाणी खरं तर जगद्गुरू संत तुकाराम महाराज ज्या गाथा बुडवल्यानंतर, ज्या तुकाराम महाराजांची गाथा बुडवल्यानंतर तुकाराम महाराज ज्या शिळेवरती इंद्रायणी काठेवर बसले होते त्या शिळा तुम्हाला इथं पाहायला मिळते. या मंदिरामध्ये तुम्हाला ती शीळ आणि तिथेच असलेल्या राधाकृष्णाची सुंदर मूर्तीचं दर्शन घेऊ शकता. याचाच काही भाग हा देऊळवाड्यामध्ये तुम्हाला पाहायला भेटतो.
आता आपण dehu darshan पूर्ण झालेले आहे. तुम्ही जर देहूपासून तुम्हाला भंडारा डोंगराला जायचं असेल तर ते साधारण 7 किलोमीटर आहे. भंडारा डोंगरावरती सुद्धा तुम्ही जाऊ शकता. डोंगरावरती चालू असलेलं जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं भव्य मंदिर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला या देहूचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच आपल्या दत्ता म्हाळसकर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Facebookच्या चॅनललासुद्धा फॉलो करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन जागेवरती. तोपर्यंत रामकृष्ण हरी.